जय हिंद, नमस्कार मित्रांनो. बऱ्याच मित्रांचे कॉल मेसेजेस होते, यूट्यूबला कमेंट होते की सर होमगार्डचे वेटिंगचे मुलं घेतील का आणि महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजे एम एस एफमधील उर्वरित लोकांचे प्रशिक्षण कधी होईल. तर बघा मित्रांनो, सविस्तर दोन्हीही मुद्द्यावर सांगतो तुम्हाला. बघा, एम एस एफचे तेरा हजार पाचशे लोक हे सुरुवातीला डॉक्युमेंट चेकिंगला बोलवले होते, परंतु तेरा हजार पाचशे मुलं प्रत्यक्षात हजर राहिले नाही पोलीस भरती असल्यामुळे. तर त्याच्यामधील सहा हजार पाचशे समथिंग काही मुलं डॉक्युमेंट चेकिंगला आले आणि आता या लोकांचे ट्रेनिंग कधी होईल? तर बघा, मे बी हजार या दीड हजार लोकांचे प्रशिक्षण सध्या स्थितीत झालेलं आहे पंचेचाळीस दिवसाचं राज्य राखीव पोलीस बल गटामध्ये. त्यामधील पासष्ट क्रमांक बॅच जे आहे ज्यांचे प्रशिक्षण झालं त्यामधील दोनशे लोकांना सात तारखेला नियुक्ती दिली आणि दोनशे लोकांना अकरा तारखेला टप्प्याटप्प्यात त्यांना पोलीस आयुक्तालय किंवा इतर आस्थापनावर नेमणूक दिलेली आहे. सुमारे चारशे लोकांना ड्युटी भेटलेली आहे. आणि आता उर्वरित जे लोक आहेत साडेसहा हजार टोटल जे मुलं होते उमेदवार, त्याच्यातील या लोकांचे आता प्रशिक्षण कधी होईल? तर बघा, सविस्तर सांगतो. होमगार्डचे जे नऊ हजार भरती झाली त्यातल्या दोन हजार लोक होमगार्डचं पण प्रशिक्षण झालेलं आहे, उर्वरित लोकांचं होमगार्डचेही प्रशिक्षण बाकी आहे. आता विषय असा आहे मित्रांनो की सध्या पोलीस भरती पार पडली सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची आणि यामधील काही उमेदवारांची ट्रेनिंग आता सुरू आहे, काहींची ही ट्रेनिंगसुद्धा बाकी आहे. <clears throat> तर मित्रांनो, सध्या स्थितीत निवडणुकीचा काळ आहे, तेवीस नोव्हेंबरला आपली निवडणुकीची मतगणना होऊन जाईल. तर बघा, संपूर्ण पोलीस प्रशासन हे सध्या आता बंदोबस्तामध्ये आहे आणि जोपर्यंत निवडणुकीचा निकाल लागत नाही तोपर्यंत पोलीस प्रशिक्षण केंद्रातील नवीन लोकांना म्हणजे तुम्हाला जॉईनिंगसाठी बोलवणार नाही ट्रेनिंगसाठी, कारण की प्रत्येक एस आर पीच्या कंपन्या, पोलीस जे आहे मुख्यालय, जिल्हा पोलीस मुख्यालय, ग्रामीण, होमगार्ड, एम एस एफ सर्वांना निवडणुकीचा बंदोबस्त आहे. आणि इतका मोठा निवडणूक आहे की एका टप्प्यात निवडणूक आहे, सुमारे दोन लाख काहीतरी बूथ आहे महाराष्ट्रात आणि इतर राज्यामधून होमगार्ड्स, पोलीस, एस आर पीच्या तुकड्या आणि C I S F, Assam rifle अशा फोर्स पण मागवलेले आहेत संवेदनशील ठिकाणी. तर बघा मित्रांनो, ही जर निवडणूक संपली त्याच्यानंतर राज्य राखीव पोलीस बल गट जे आहेत, आपल्या इथं एकोणीस गट आहे, परंतु काही गट अतिरिक्त ठेवलेले आहे दुसऱ्या कंपनीमध्ये, तर सुमारे बारा तेरा गट आपल्या इथं फिक्स त्यांचे कॅम्प आहेत. तर या ठिकाणी एम एस एफचे जे उर्वरित होमगार्ड लोक, आपला एम एस एफचे जे उमेदवार लोक आहेत यांना टप्प्याटप्प्यामध्ये पंचेचाळीस दिवसाचे प्रशिक्षण देणार आहे. आता पासष्ट बॅच संपलेली आहे, <clears throat> त्यांच्या नियुक्त आता होऊन जाईल, आगामी चार सहा महिन्याच्या अंदर सर्वांना नोकरी भेटून जाईल. आणि जे उर्वरित उमेदवार आहे यांना प्रत्येक गटामध्ये पंचेचाळीस दिवसाचं एक प्रशिक्षण देण्यात येणार आहे एम एस एफचं. ठीक आहे, निवडणुकीनंतर तर डिसेंबरपासून तुम्हाला टप्प्याटप्प्यात त्यां तुमच्या ट्रेनिंगसाठी मुलं बोलवण्यात येतील. विषय आता तुम्हाला समजला असेल की निवडणूक महत्त्वाची आहे. सध्या निवडणुकीत कोणालाही आता ट्रेनिंगसाठी बोलवणार नाही एम एस एफच्या आणि होमगार्डच्या लोकांना.
माझ्या तरी मते. आणि निवडणूक संपली की डिसेंबर महिना लागूनच जातो आठ दिवसात, तर टप्प्याटप्प्यात तुम्हाला प्रशिक्षण सुरू होईल एम एस एफचं. आणि होमगार्ड जे आहेत, होमगार्ड जवानांना पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये ट्रेनिंग दिल्या जाते आणि एम एस एफलाही दिल्या जाते, परंतु सद्यस्थितीत एम एस एफची ट्रेनिंग ही जास्ती एस आर पीच्या गटामध्ये होत आहे. तर होमगार्ड लोकांनासुद्धा पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये पस्तीस दिवसाचे प्रशिक्षण किंवा पंधरा दिवसाचे त्यांच्या सोयीनुसार जसा पैसा मंजूर झाला असेल त्यानुसार ते तुम्हाला ट्रेनिंग देतील. तर होमगार्डची जी नऊ हजारची भरती झाली, या होमगार्ड जवानांना सुद्धा देखील टप्प्याटप्प्यामध्ये तुमचं प्रशिक्षण होईल, कारण की तुमची निवड झालेली आहे तर तुम्हाला ट्रेनिंग देणारच आहे. आणि बऱ्यापैकी आता नवीन होमगार्ड लोकांना सुद्धा नागपूरमध्ये वगैरे बंदोबस्त मिळाला इतर जिल्ह्यामध्ये, परंतु पाहिजे तसं त्या प्रमाणात तुमची पूर्णपणे नऊ हजार लोकांची ट्रेनिंग नाही झाली आहे, कारण की खूप मोठी संख्या नऊ हजार. सध्या स्थितीत आपले मुंबई पोलीसचे, पुणे कारागृह, बऱ्याच आयुक्तालय एस पीमध्ये जॉईनिंगा बाकी आहे पोलीस भरतीच्या, त्याच्यामुळे प्रचंड असं ताण आहे शासनावरती की ट्रेनिंग सध्या स्थितीत कोणाकोणाची घ्यावं. तर निवडणुकीनंतरच ही सर्व प्रोसेस सुरू होईल. मी फिक्स महिना तुम्हाला नाही सांगत आहे की तुम्हाला याच महिन्यात बोलवतील, कारण की इतकी मोठी संख्या आहे तर एका महिन्यात तर प्रशिक्षण सर्वांना देईल नाही. परंतु येणाऱ्या निवडणुकी म्हणजे डिसेंबरपासून त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार एस आर पीचे गट असेल, राज्य राखीव पोलीस बल किंवा पोलीस प्रशिक्षण प्राचार्य केंद्र इथे बोलवण्यात येतील. तर अशा प्रकारे तुमचं हे सविस्तर ट्रेनिंग राहील एम एस एफच्या आणि होमगार्डचं. दुसरी गोष्ट, तुम्ही बोलता की आम्ही होमगार्डमध्ये वेटिंग आहे, तर बघा मित्रांनो, होमगार्डमध्ये वेटिंग आहे तर होमगार्डची वेटिंग कोणत्या प्रकारे उघडते हे पण सांगतो. तुमच्यातील काही मुले आता पोलीस भरतीमध्ये लागतात तर ते मध्येच होमगार्ड सोडून देतात, किंवा कोणाचं कॅरेक्टर सर्टिफिकेट जे असते, कोणावर गुन्हा दाखल असतो, जशी निवड झाली तर अशाला नियु नियुक्ती देत नाही. तर त्या प्रकारे तुमची होमगार्डची वेटिंग क्लिअर होऊ शकते. दुसरा कोणता प्रकार नाही की होमगार्डची वेटिंग होईल, जागा वाढण असं नसते. जेवढ्या जागेच्या त्यांनी मागणी केलेली आहे जिल्हा महासमादेशक मार्फत, मुंबई कार्यालयामार्फत, त्या लोकांची त्यांनी भरती केली. होऊ शकते की एखाद्या पटावरील संख्या अजून कमी झाली असेल तर तुमची त्या प्रकारे वेटिंग उघडू शकते, कारण मध्यस्तरी काही जिल्ह्यामध्ये लोकसभेचा बंदोबस्त होमगार्ड लोकांनी केला नाही तर त्यांच्यावर कारवाई झाली आणि त्यांना शिस्तभंग कारवाई आणि सेवा समाप्तीची नोटीस दिली, तर त्या जिल्ह्यात होऊ शकते जागा राखीव असेल तर तुम्ही तुमच्या परीनं जिल्हा समादेशक कार्यालय हे तुमच्या जिल्ह्यातील पथकाचं तिथे पत्रव्यवहार करा, तिथे जाऊन चौकशी करा की होमगार्डची वेटिंग कशी खुलेल, ठीक आहे. कारण की लिटरली होमगार्डची वेटिंग मी सांगितलं तुम्हाला कशी उघडल्या जाते. सेवा समाप्ती कारवाई, कोणी पोलीसमध्ये लागलं किंवा कोणी मध्येच होमगार्ड सोडून दिलं या कोणी इतर कारणाने कोणी मृत्यू पावला वगैरे किंवा कोणी रिटायर झाला, तर या प्रकारे ज्या जागा रिक्त होईल त्यावर तुम्ही दावा करू शकता. म्हणजे समादेशकला मागणी करू शकता की सर आम्ही वेटिंग लाव, आम्हाला घ्या म्हणून. मोठ्या मोठ्या आयुक्तालयामध्ये भरपूर आवश्यकता आहे, ते होमगार्डची संख्या परिपूर्ण असते नाही, त्यामुळे तुम्ही मागणी करा, नक्कीच वेटिंग क्लिअर होईल. बाकी तुम्ही म्हणाल की आता परत भरती झाली पाहिजे वर्षभरात, तसं नाही. होमगार्डची भरती दर चार चार पाच पाच वर्षाला नोंदणी होते, ज्या प्रकारे ज्या जागा रिक्त होतात. तर आता इतर काही जिल्ह्यात भरती झालेली नाही आहे, तर तुम्ही तिथे चौकशी करा की कधी भरती होऊ शकते. मे बी चार पाच जिल्ह्यात भरती झाली नाही होमगार्डची, तर तुम्ही तिथे चौकशी करू शकता. आणि वेटिंगबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं होमगार्डच्या परत की जिल्हा समादेशककडे मागणी करा की सर काही लोकांची सेवा समाप्ती झाली असेल तर आम्हाला त्याच्या संधी द्या, आम्ही वेटिंगला एक दोन मार्कांनी <clears throat> होमगार्डमध्ये. ठीक आहे, तर सविस्तर व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. आणि परत सांगतो की डिसेंबरपासून होमगार्ड्स आणि एम एस एफचे जवान यांना टप्प्याटप्प्यामध्ये पोलीस प्रशिक्षण केंद्र, एस आर पी एफचे बलगट आहे, तिथे तुम्हाला सविस्तर नोकरी म्हणजे प्रशिक्षणासाठी बोलवण्यात येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, जेवढी माहिती आपल्यापर्यंत आहे त्यानुसार मी तुम्हाला द्या देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही डिसेंबरपासून तयारीत राहा की तुमच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रातील ट्रेनिंग करता आणि आपले कागदपत्र व्यवस्थित काढून ठेवून द्या जे लागतात, कॅरेक्टर सर्टिफिकेट असेल किंवा जे पण कागदपत्र असेल तिथे जे तुम्हाला मागेल मेडिकल वगैरे, त्याची तुम्ही तयारी करून ठेवा आणि डिसेंबरपासून तुम्हाला टप्प्याटप्प्यात ते प्रशिक्षण देतील. ठीक आहे मित्रांनो, तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.